नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका I C D S भरतीमार्फत जो पेपर झालेला आहे तर त्या पेपरमधील आजचे प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, आज झाली जी अंगणवाडी मुख्य सेविकेचा जो पेपर झाला त्यामधील प्रश्न बघा. पहिला प्रश्न आहे या ठिकाणी पोषण अभियानासाठी बघा, पोषण अभियानाच्या यशस्वीसाठी कोणता उपक्रम हा महत्त्वाचा आहे? या ठिकाणी बघा, आहारासाठी माहितीचे प्रसारण, बालकाच्या शिक्षणाचा प्रसार, शहरी गरिबांना मदत आणि वरीलपैकी सर्व असे पर्याय आहेत. तर बघा, पोषण अभियानाच्या यशासाठी या ठिकाणी पोषणासंदर्भात, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर आहारासंबंधी माहितीचे प्रसारण हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य काय आहे? तर बघा, अंगणवाडी कार्यकर्त्यांचे जे प्रमुख कार्य काय असणार या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे असणार का? नाही. तर यांचं काय आहे तर विद्यार्थी मित्रो, बालक व माता यांना पूरक पोषण आहार देणे आहे. काय आहे? बालक आणि माता यांना पूरक पोषण आहार देणे हे या ठिकाणी यांचं मुख्य कार्य आहे. कोणाचं? अंगणवाडी कार्यकर्त्यांचं. पुढील प्रश्न बघा, या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाचा एक घटक म्हणजे मिशन इंद्रधनुष्य. ओके, इंद्रधनुष्य झाला मिशन इंद्रधनुष्य. या ठिकाणी इंद्रधनुष्य याचा मुख्य उद्देश काय आहे असा प्रश्न आहे. तर मिशन इंद्रधनुष्य याचा मुख्य उद्देश काय आहे सर्वांना माहिती आहे, बालकांचे लसीकरण. बघा, मिशन इंद्रधनुष्य हे लसीकरणासंदर्भात आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज व्हिडिओच्या माध्यमाने या ठिकाणी हे प्रश्न बघायला मिळतील. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, अंगणवाडी मुख्य सेविकेमध्ये विचारण्यात आलेला, I C D S योजनेतून पूरक पोषण कशासाठी दिले जाते? बघा, जे I C D S योजना आहे त्या योजनेतून जे पूरक पोषण आहे हे कशासाठी दिले जाते असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. बघा, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? बालकांचा मानसिक विकास, शारीरिक पोषण सुधारणा, आर्थिक सहाय्य, आर्थिक सहाय्य की शैक्षणिक मदत. तर बघा, पूरक पोषण जे आहे हे बालकांचा जो शारीरिक सुधारणा आहे यासाठी असतं. ओके, शारीरिक पोषण सुधारणा. बघा, पोषण संदर्भात आहे, तर या ठिकाणी जो पोषण आहे त्या संदर्भातच उत्तर असणार. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? बघा, जे पोषण अभियान आहे त्या पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? बालविकास कार्यक्रम, किशोर किशोरवयीन मुलांसाठी कार्यक्रम, ओके, पोषण कार्यक्रम, बालविकास कार्यक्रम आणि महिला सक्षमीकरण हे तिन्ही मुद्दे आहेत. तर यामुळे वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. काय आहे? वरीलपैकी सर्व. मित्रांनो, प्रश्न आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आजच्या शिफ्टमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत, ते या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत आहेत.
बघा मित्रांनो, प्रश्न आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवरती आहे, राष्ट्रीय बाल हक्कासंदर्भात आहे. ओके, बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांनी वयाची रिकामी जागा वर्षे पूर्ण केल्यानंतर त्यांना पद जे आहे त्या ठिकाणी काय म्हणता येईल आपल्याला, पद धारण करता येत नाही. बघा या ठिकाणी, तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार, तर वयाची पासष्ट वर्ष. बघा या ठिकाणी राष्ट्रीय बाल हक्क वय या आयोगाच्या अध्यक्षांनी जर त्यांच्या वयाची पासष्ट वर्ष जर पूर्ण केली त्यानंतर त्यांना कोणतेही पद धारण करता येत नाही. ओके, पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानात जनजागृती कशाद्वारे केली जाते? बघा जे पोषण अभियान आहे त्या पोषण अभियानामध्ये जनजागृती ही कशाद्वारे केली जाते असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर बघा, घरगुती भेटी, आरोग्य शिबिरे, सामाजिक माध्यमे, वरीलपैकी सर्व. बघा पोषण अभियानामध्ये ज्या जनजागृती आहे ही या ठिकाणी विद्यार्थी मित्रो या तीनही माध्यमातून केली जाते, म्हणजेच वरीलपैकी सर्व हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. महिला व बालविकास संदर्भात बघा अंगणवाडी सेविकेसाठी जे काही प्रश्न असतील, जे काही शिफ्ट होणार आहेत ते सर्व शिफ्टमधील प्रश्न तुम्हाला आपल्या या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. याकरता तुम्हाला करायचं काय आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांना नक्कीच या सेशनचा फायदा हा होणार आहे. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार आहे? बघा जे न्यू इंग्लिश स्कूल आहे तर या न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार आहे असा प्रश्न आहे. तर कोण आहे विद्यार्थी मित्रो न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस जबाबदार? कोणी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल जे आहे जगन्नाथ शंकर शेठ. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारे, बघा ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी कर्नाम मल्लेश्वरी, ओके, कर्नाम मल्लेश्वरी ही जी महिला आहे ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रो कर्नाम मल्लेश्वरी ही weight lifting, okay, weight lifting या खेळाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला या ठिकाणी हे प्रश्न बघायला मिळतील. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो अंगणवाडी, ओके, अंगणवाडी संदर्भात या ठिकाणी आपल्याला जे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी बघत आहोत. पुढचा प्रश्न बघा, रिकामी जागाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात. आता राज्यपाल कोणाची मर्जी असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतात? तर राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल हे त्यांच्या पदावरती राहू शकतात. हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, काय आहे तर राष्ट्रपती. चला पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, पुढचा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे.
महाबळेश्वरजवळील भिलार हे गाव रिकामी जागा म्हणून पुस्तक आहे प्रसिद्ध आहे. बघा आपल्याला माहीत आहे भिलार हे कशाचे गाव आहे तर पुस्तकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. ओके, भिलार हे पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. बघा या स्वरूपाचे प्रश्न विद्यार्थी मित्र आपण यापूर्वी देखील आपल्या चॅनलवरती घेतलेले आहेत, तेच प्रश्न जसेच्या तसे आजच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आले. बघा याकरता तुम्हाला असेच प्रश्न दररोज शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आगामी परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. पुढचा प्रश्न बघा, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? बघा मराठी वृत्तपत्राचे जनक या ठिकाणी विचारलेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी मराठी विष्णू वृत्तपत्राचे जनक म्हटलं तर बाळशास्त्री जांभेकर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यांनी दर्पण हे पहिलं मराठी वृत्तपत्र होतं. ओके, कोणतं होतं? दर्पण. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा, मका या पिकाचे उत्पादन सर्वात जास्त घेणारा जिल्हा कोणता? बघा मका या पिकाचे उत्पादन घेणारा सर्वाधिक जास्त उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते? तर ते होतं छत्रपती संभाजीनगरमध्ये. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र क्षमा असावी, छत्रपती संभाजीनगर. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रिंट मिस्टेक आहे या ठिकाणी. चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न बघूया. बघा धोंडो केशव कर्वे यांचे कार्य रिकामी जागा येथे विस्तारलेले आहे. बघा धोंडो केशव कर्वे यांचं कार्य कुठे कुठे विस्तारलेलं आहे? ते हडपसर, हिंगणे, पाषाण, चिंचवड. तर या प्रश्नाचं उत्तर आहे हिंगणे. बघा धोंडो केशव कर्वे या ठिकाणी आपल्याला माहीत आहे यांचं कार्य जे आहे हे हिंगणे येथे विस्तारलेलं आहे. पुढील प्रश्न बघा, नुकत्याच पार पडलेल्या I C C T twenty world cup दोन हजार चोवीस पुरुषांचा जो झाला, ओके, तर यामध्ये किती संघांनी सहभाग घेतला, संघ किती सहभागी होते यामध्ये असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर यामध्ये एकूण वीस संघ सहभागी होते विद्यार्थी मित्रो. आणि जो विजेता आहे या ठिकाणी विजेता कोण ठरलेला आहे? तर विजेता जो आहे विजेता संघ हा आपला भारत देश ठरलेला आहे. ओके, कर्णधार या ठिकाणी होता रोहित शर्मा. ओके, आणि उपविजेता देश कोणता ठरला? तर उपविजेता ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. ओके, पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो. पुढील प्रश्न बघूया, डिस्प्रेट क्लास मिशनची स्थापना कोणी केली? डिस्प्रेट क्लास मिशनची स्थापना ही विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली आहे. ओके, कोणी केली आहे? विठ्ठल रामजी शिंदे. विद्यार्थी मित्रो अशाच पद्धतीचे दररोज होणारे पेपरमधील प्रश्न बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या संदर्भात अपडेट या आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील, याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, नाशिक जिल्ह्यात रिकामी जागा या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. बघा या ठिकाणी नाशिकमधील जो कांदा आहे, कांदा संशोधन केंद्र या ठिकाणी विचारलेलं आहे. तर हे कुठे येतं? हे येतं निफाड येथे. ओके, निफाड हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, त्यानंतर पुढील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? हा सामान्य प्रश्न आहे प्रत्येक वेळी. ओके, हा परीक्षेला वारंवार विचारण्यात येतो. हा जो प्रश्न आहे हा वारंवार विचारण्यात येतो. तर असे जे वारंवार विचारण्यात येणारे प्रश्न असतात हे आपल्याला मुखपाठ ठेवावे लागतात. यावरील प्रश्न हे चुकता कामा नये. महाराष्ट्राला एकूण किती सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा जो आहे तो लाभलेला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. वर्ड प्रोसेसिंगकरता खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? वर्ड प्रोसेसिंगसाठी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते असा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. विद्यार्थी मित्रो, PageMaker, Word Star, M S Word हे सगळे आहेत. ओके, त्यामुळे पर्याय क्रमांक चार वरीलपैकी सर्व हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. खालीलपैकी समानार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखायची आहे. बघा या ठिकाणी गौरव, सन्मान, आठवण, अचंबा, आकाश, मोहीम, नदी, गिरी. या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे समानार्थी शब्द, तरी फक्त योग्य जोडी एकच आहे, गौरव, सन्मान ही या प्रश्नाची योग्य असे उत्तर असणार आहे. बघा विद्यार्थी मित्र, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केले जे आजच्या पेपरमध्ये जे आहे ते विचारण्यात आले होते. तुम्हाला अजून प्रश्न बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज प्रश्न या ठिकाणी बघायला मिळतील. धन्यवाद.